बागेतील मेथी आज पुन्हा खुडून घेऊया. आतापर्यंत चार पाच वेळा मेथीची भाजी खुडून घेतलेली आहे. पहा या मेथीच्या भाजीला कशा शेंगा आलेल्या आहेत. शेंगा मी तशाच ठेवणार आहे आणि भाजीचे शेंडे शेंडे असे खुडून घेणार आहे. आज पण बरीच भाजी निघणार आहे. अशा प्रकारचे शेंडे शेंडे मी फक्त खुडून घेते आणि नंतर पुन्हा भाजी येते, पुन्हा खुडून घ्यायची. हा क्रम चार पाच वेळा झालेला आहे. एकदा आपल्या बागेत मेथी लावली की ती अशी वारंवार खुडून घ्यायची, नंतर त्याला खालून फुटवे येतात. कुंडीत असो, जमिनीत असो, कुठेही अशा प्रकारची भाजी लावता येते. मुळापासून अजिबात उपटायची नाही. आपल्या बागेत, कुंडीत कुठेही कोणतीही पालेभाजी किंवा कांद्याची पात लावली तरी ती मुळासहित उपटून घ्यायची नाही. असे शेंडे शेंडे खुडून घ्यायचे, म्हणजे त्या भाजीला नंतर फुटवे येतात. एकदा लावलेली भाजी त्याचे चांगले पाच सहा वेळा तरी आपल्याला भाजी मिळते.
हे बघ, हे मी मेथीची भाजी लावलेली आत्तापर्यंत जवळजवळ पाच सहा वेळा मी ही भाजी खुडून घेतलेली आहे, मुळासहित उपटली नाही. शेंगा तर किती मोठ्या मोठ्या आल्यात मेथीच्या भाजीला. पहा, सगळी मेथीची भाजी मी खुडून घेतलेली आहे आणि आज एवढी मेथीची भाजी मिळालेली आहे. मेथीच्या भाजीला शेंगा किती आल्यात पहा. आणि याच शेंगामध्ये मेथीचं बी म्हणजे मेथ्या येतात. फक्त या शेंगा वाळल्या की त्याच्यामध्ये मेथी तयार होते. हे बाई, खुडून घेतली तरी असे फुटवे येतात पुन्हा. किती मोठ्या मोठ्या शेंगा आल्यात पहा. चेरी टोमॅटोसुद्धा काढण्यासाठी आलेले आहेत. आता मी ते सुद्धा काढून घेते. आता या टोमॅटोचा हा जवळजवळ शेवटचाच बहर आहे. मोहरीचं झाड आलेलं आहे पहा, त्याला किती शेंगा आल्यात आणि या शेंगामध्ये दाणा पण भरलेला आहे. चेरी टोमॅटो काढून घेते. आतापर्यंत जवळजवळ सात आठ किलो तरी टोमॅटो निघाले असतील. हे एवढे चेरी टोमॅटो काढलेले आहेत. मला एवढेच लागणार आहेत आज, म्हणून मी एवढेच काढले. अजून भरपूर टोमॅटो काढण्यासाठी आलेले आहेत, पण सगळे एकदम काढून काय करायचं, संपत पण नाहीत, मग खराब होतात. हे बघा, हे साधे टोमॅटोसुद्धा किती आलेले आहेत. हे बघा, कच्चेसुद्धा अजून खूप आहेत. सगळे एकदम तोडून काय करायचं, म्हणून मी जसं जसं लागेल तसं तशा भाज्या तोडते.
चवळीच्या शेंगाची वेल आहे, इथं तर वाळून गेल्या बघ शेंगा. थोडा काढायला उशीर झाला की लगेच नेबर होतात, जून होतात कोणत्याही भाज्या. वांगे पिवळे होतात, टोमॅटो सडून जातात. पालकाची भाजीसुद्धा काढण्यासाठी आलेली आहे, पण ती आता उद्या परवा काढेन. आज मेथी आणि चेरी टोमॅटो झाले. इथे पण पालक लावलेला आहे, यात पण पालक लावलेला आहे. वांगीसुद्धा काढण्यासाठी तयार आहेत. कांद्याची पात पण मी थोडीशी काढून घेणार आहे. याला कसे दांडे आलेले आहेत पहा, आणि आता याला फूल उमलणार. असे हे एक एक फुलं उमलायला लागलेली आहेत. आणि मग याच्यामध्ये बी तयार होतं आणि ते बी लावलं की मग कांदे येतात. कांद्याची पातसुद्धा मी खुडूनच घेणार आहे, कारण खुडली की पुन्हा पात येते, एकदम उपटायचे नाहीत. कांद्याची पात पण एवढी काढली. अशा प्रकारे परसबागेमध्ये आज मेथीची भाजी आणि कांद्याची पात आणि हे चेरी टोमॅटो एवढे काढलेले आहेत.